ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी कल्याण पूर्वेत कार्यकर्ते आणि समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. गोरगरिबांचा कैवारी, टायगर is back, हेच प्रेम हेच आशीर्वाद, जनतेचा रथ पुन्हा लवकरच मैदानात येणार, महेश गायकवाड कल्याणकर तुमचे स्वागत करत आहोत, अशा आशयाचे बॅनर झळकतायत. तर दुसरीकडे महेश गायकवाड शहर प्रमुख, माजी नगरसेवक, भावी आमदार अशा आशयांचे बॅनर झळकत असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. यात महेश गायकवाड आणि राहुल पाटील जखमी झाले होते. महेश गायकवाड यांच्या शरीरातून सहा तर राहुल पाटील यांच्या शरीरातून दोन गोळ्याही काढण्यात आल्या असून गेल्या चौदा दिवसांपासून ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्या असल्याने त्यांना लवकरच डिस्चार्ज देण्यात येणार आहे. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.